सोन्याची खरेदी स्वस्त झाली. एक अत्यंत आनंदाची बातमी सराफ बाजारातून आली. ज्यांना लग्नासाठी सोनं खरेदी करायचं आहे त्यांच्यासाठी ही सर्वात मोठ्या आनंदाची बातमी आहे, कारण आता होणार हजारोंचा फायदा. संपूर्ण सराफा बाजारात भूकंप झाला जेव्हा सोने चांदीचे नवीन भाव जाहीर झाले. गेल्या आठवड्यात सोने चांदीचे भाव अक्षरशः आकाशाला टेकले होते, ज्यामुळे खरेदी जवळपास थांबली होती. सात ते आठ दिवसांमध्ये सोन्याने आठ हजार रुपयांची उसळी घेतली होती, तर चांदीने तर विक्रम मोडला होता, तब्बल तेवीस हजार रुपयांची झेप घेतली होती. पण आजची सकाळ खरोखर खास ठरली. आजची सकाळ सोने चांदीच्या बाजारात भूकंप आणणारी ठरली. संपूर्ण बाजाराचं चित्र बदलून गेलं, कारण की बाजारात एक असं अनपेक्षित बदल दिसून आला की ज्यामुळे सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर गेलेलं असं जे प्रत्येकाला महाग वाटत होतं ते इतक्या वेगाने खाली आलं की ज्याची कुणी कल्पनाही केली नव्हती. सराफा बाजारात झालेला हा बदल हा फक्त आजचा बदल नाहीये, तर संपूर्ण बाजार आणि आता यू टर्न घेतला आहे. संपूर्ण बाजारात वळून मागच्या दिशेला फिरला आहे. मग आज जो कमी झालेला भाव आहे तो किती रुपयांनी कमी झाला? आज सोने चांदीचे दर किती रुपयांनी कमी झाले हे तर जाणून घेणं गरजेचं आहे. पण बाजार आता मागे फिरत आहे, तर हे कमी झालेले दर आणखी कमी होणार आहेत का? या कसरतनीमागे कोणतं मोठं रहस्य दडलं आहे? अचानक इतके दर कसे काय कमी झाले? सोने खरेदी करण्यासाठी ही योग्य वेळ आहे का, की अजून थांबावं लागेल? या सर्व महत्त्वाच्या प्रश्नांची अचूक उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळतील. याशिवाय तुमच्यासाठी सर्वात आनंदाची गोष्ट म्हणजे तुम्हाला आजचे ताजे आणि अचूक दर अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेट सोन्याचे दर देखील पाहायला मिळतील. त्यामुळे तुम्ही लग्नासाठी किंवा गुंतवणुकीसाठी सोनं खरेदी करण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुमची लाखोंची बचत करू शकतो. व्हिडिओ संपूर्ण पहा, कारण यात फक्त ताजे भाव नाही, तर हे कमी झालेले दर नेमके कधीपर्यंत टिकतील आणि खरेदीची उत्तम वेळ कोणती हे सविस्तर सांगण्यात आले आहे. नोव्हेंबर महिन्यात सोन्या चांदीच्या दरांचा प्रवास सतत वाढीचा राहिला. या महिन्यात तर चांदीनी कमालच केली होती. दिवाळीच्या आसपास चांदीचा भाव एक लाख नव्वद हजार रुपये प्रति किलोपर्यंत पोहोचला होता. तुमच्या मनात प्रश्न असेल की आम्हाला फक्त सोन्याचे भाव सांगा, चांदीचं काय करायचं? लक्षात ठेवा, सोनं आणि चांदीचा भावाचा एक खास कनेक्शन आहे. हा संबंध एकदा तुमच्या लक्षात आला तर सोने चांदीची खरेदी करताना तुमची कधीही फसवणूक होणार नाही आणि तुम्ही या बाजाराचे तज्ज्ञ व्हाल. नोव्हेंबरच्या सुरुवातीला ऑक्टोबरमधील एक लाख नव्वद हजारावरून घसरलेली चांदी सुमारे एक लाख साठ हजार ते एक लाख सत्तर हजारपर्यंत स्थिरावली होती. पण पाच नोव्हेंबरला ग्राहकांना मोठा दिलासा मिळाला. चांदीचा दर थेट एक लाख पन्नास हजारांच्या घरात येऊन थांबला.
ऑक्टोबरमध्ये एक लाख नव्वद हजार, पाच नोव्हेंबरला एक लाख पन्नास हजार. याचा अर्थ खरेदीदारांना चाळीस हजार रुपयांनी कमी दरात खरेदी करण्याची संधी मिळाली होती. सामान्य ग्राहक म्हणून आपण किलोने सोनं चांदी खरेदी करत नसलो तरी बाजारातील लोकांची मानसिकता समजून घ्या. एक लाख नव्वद हजाराचा भाव एक लाख पन्नास हजारावर येताच अनेकांनी ही संधी साधली आणि मोठ्या प्रमाणात खरेदी सुरू झाली. या वाढलेल्या मागणीमुळे सराफा बाजारात भूकंप झाला. केवळ सहा ते सात दिवसात चांदीने तेवीस हजार रुपये प्रति किलोने उसळी घेतली आणि एक लाख त्र्याहत्तर हजार या नवीन उच्चांकावर पोहोचली. एक पॉईंट पाच लाखांवरून काही दिवसात एक पॉईंट त्र्याहत्तर लाख. यामुळे पुन्हा ग्राहकांना दर कमी होण्याची भीती वाटू लागली. आणि मग आज सकाळी जे घडलं त्याने चांदीची कंबरच मोडली आहे. सोन्यामध्येही विक्रमी बदल पाहायला मिळाला आहे. चांदीने विक्रमी उच्चांक गाठला, पण या दरवाढीला अचानक ब्रेक लागण्यामागे नेमका काय कारण आहे? जेव्हा दर उच्चांक पातळीवर पोहोचतात तेव्हा काही गुंतवणूकदार, मोठे व्यापारी आणि नफा कमवणारे लोक आपली चांदी विकायला सुरुवात करतात. त्यांनी या उच्चांक दराचा फायदा घेतला आणि पटापट चांदी विकली. यामुळे झालं काय की चांदी एक लाख त्र्याहत्तर हजारावरून थेट एक लाख बासष्ट हजारावर घसरली. अक्षरशः अकरा हजार रुपयांची मोठी घसरण आज सकाळी दिसून आली आहे. आजचे ताजे चांदीचे दर: एक ग्रॅम चांदी एकशे पंचावन्न रुपये, दहा ग्रॅम चांदी एक हजार पाचशे पन्नास रुपये, एक किलो चांदी एक लाख बासष्ट हजार रुपये. एका दिवसात झालेली ही सर्वात मोठी घसरण आहे. चांदीचे दर कोसळले आहेत, पण खरा आनंद सोन्याच्या ग्राहकांना होणार आहे. चांदी दागिने बनवण्यासाठी कमी प्रमाणात वापरली जाते, पण गुंतवणूकदार आणि ट्रेडर्स मोठ्या प्रमाणात चांदी खरेदी विक्री करतात. त्यांच्या नफाखोरीमुळे मार्केटमध्ये असा मोठा बदल दिसतो. पण आता सोन्याच्या बाबतीत एक वेगळंच चित्र पाहायला मिळालं आहे. आज सकाळी कोणीही अपेक्षा केली नव्हती की सोन्याचे भाव इतके खाली येतील. चांदीमध्ये अकरा हजार रुपयांची घसरण होताच सोन्याच्या दरातही मोठा बदल पाहायला मिळाला. चांदीचे दर घसरले की सोन्याच्या दरात वेगळ्या प्रकारचा बदल होतो. या दोघांच्या दरात असा संबंध का असतो हे तुम्हाला लवकरच सांगणार आहोत. आता लगेच सोन्याचे दर पाहून घेऊ.
मग आजच्या सोन्याचे भाव काय आहेत हे ऐकल्यानंतर तुम्हाला खरंच आनंद होणार आहे. पहा, सोन्याचे दर बघायला गेलं तर सगळ्यात आधी आपण अठरा कॅरेटचा पाहणार आहोत. अठरा गेट सोन्याचे भाव काय असणार आहेत. त्यानंतर लगेच आपण चोवीस कॅरेटचं शुद्ध सोनं आहे, जे लोक ज्यांना गुंतवणूक करायचे त्यांच्यासाठी जे ते खरेदी करतात ते असतं चोवीस कॅरेटचं सोनं, ज्याचे बार बनवतात, नाणी बनवतात, तर ते होतं चोवीस कॅरेटचं सोनं. आणि बावीस कॅरेटचं सोनं जे खास करून महिलांच्या सगळ्यात जास्त जवळचं आहे की ज्याचे दागिने बनवले जातात, त्याचे दर काय आहेत हे आपण सगळ्यात शेवटी पाहणार. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती म्हणजे तुम्ही नेमकं काय करायचं, तुम्ही कशा पद्धतीनं निर्णय घ्यायचा ते तुम्हाला ही भाव पाहिल्यानंतर कळणार आहे. पहा, भाव पाहिल्यानंतर व्हिडिओ बंद करू नका, कारण की त्यानंतर अतिशय महत्त्वाची माहिती आहे, कारण की या उतार चढावचा फायदा कसा घ्यायचा हे तुम्हाला व्हिडिओमध्ये शेवटी सांगितलं जाणार.
तर सुरुवात करूया अठरा कॅरेटच्या भावाने. आता सोन्याचा जो भाव आहे तो एका ग्रॅमसाठी जो भाव आहे तो आहे नऊ हजार सहाशे सव्वीस रुपये. आता हाच जर आपण दहा ग्रॅमचा जर घ्यायला गेलो अठरा कॅरेट अठरा कॅरेट तर अठरा कॅरेटसुद्धा दहा ग्रॅमचा भाव आहे शहाण्णव हजार दोनशे साठ रुपये. आता पाहूया चोवीस कॅरेटचा म्हणजे शुद्ध चोवीस कॅरेट सोन्याचा भाव, तो आहे एका ग्रॅमला बारा हजार सहाशे रुपये. आता तोच जर तुम्ही दहा ग्रॅम चोवीस कॅरेट जर घ्यायला गेला तर तोच भाव होणार एक लाख सव्वीस हजार रुपये. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जे सोनं आहे बावीस कॅरेटचं, म्हणजे ज्याचे दागिने बनतात, मंगळसूत्र असेल, अंगठी असेल, लॉकेट असेल, काही पण जे असेल तर ते बावीस कॅरेटचं बनतं. तर बावीस कॅरेटचं सोनं जे आहे तर ते प्रति ग्रॅम आहे अकरा हजार चारशे सव्वीस रुपये. आणि दहा ग्रॅम जर बघायला गेलं एक तोळा तर ती आहे एक लाख चौदा हजार दोनशे साठ रुपये. आता जर दागिने बनवायचे असतील तर एक लाख चौदा हजार दोनशे साठ रुपये आत्ता तोळ्याचा भाव आहे. यावर तुम्हाला तीन टक्के जी एस टी जो आहे तो द्यावा लागेल. आणि जी मजुरी असते किंवा त्याला आपण मेकिंग चार्जेस म्हणतो आपण, ते मेकिंग चार्जेस साधारणपणे एक प्रति ग्रॅम हजार रुपये अशा पद्धतीनं, म्हणजे एका तोळ्यासाठी दहा ते अकरा हजार रुपये हे मेकिंग चार्जेस आणि तीन ते चार हजार रुपये जी एस टी, म्हणजे साधारणपणे असा पकडा की पंधरा हजार रुपये वरचे धरायचे. एक लाख पंधरा हजारचा भाव आणि पंधरा हजार रुपये मजुरी आणि जी एस टी, असं जवळपास एक लाख तीस हजार रुपये तोळ्याला तुम्हाला दागिने आज, आज भेटू शकतात. आपण जर एक हे केला तर यामध्ये मजुरी हा प्रत्येक सोनाराच्या नुसार वेगळा असू शकतो, प्रत्येक दागिन्यानुसार वेगळा असू शकतो, पण ढोबळ मनाने तुम्हाला भाव सांगितला आहे. चांदीच्या भावात घट होण्याचं कारण तुम्हाला समजले. बाजारामध्ये हे चढ उतार सुरू आहेत. आता प्रश्न हा आहे की गुंतवणूकदारांनी काय निर्णय घ्यावा. सोनं किती रुपयांनी पडलं हे तुम्ही पाहिलं. बाजाराने घेतलेला हा यू टर्न किती दिवस टिकणार? सध्याची बाजाराची स्थिती. सोन्याचे दर उच्चांकी पातळीवरून खाली आले आहेत. बाजाराच्या भाषेत त्याला करेक्शन म्हणजे सुधारणा म्हणतात. बाजाराने स्वतःच्या भावात सुधारणा केली आहे. नफा घेणाऱ्या लोकांनी आपला नफा बुक केलाय, त्यामुळे दर खाली आले आहेत. याशिवाय आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील डॉलरचे मूल्य, मध्यवर्ती बँकांची धोरणं आणि भूराजकीय तणाव या तीन गोष्टींवरतीही भावाचा अंदाज ठरतो. तज्ज्ञांचा महत्त्वाचा सल्ला. तज्ज्ञांनी एक अतिशय महत्त्वाचा सल्ला दिला आहे, तो म्हणजे एंट्री पॉईंटची वाट पाहत बसू नका. काही लोक मनामध्ये एक किंमत ठरवून बसतात, उदाहरणार्थ एक लाखाला आलं की घेईन. तज्ज्ञांचे म्हणणे आहे की त्या ठरलेल्या किमतीची वाट न पाहता आत्ता जी दरामध्ये सुधारणा झाली आहे, घसरण झाली आहे, त्या संधीचा फायदा घ्या. अनेक तज्ज्ञांच्या मते सोन्याचे दर पुढे वाढण्याची शक्यता आहे, कारण लग्नसराई आता सुरू होत आहे आणि मागणी वाढल्यास दरात पुन्हा मोठी वाढ होईल. संधी समजा. आत्ता झालेली घसरण ही संधी आहे. ज्यांना खरोखर सोनं खरेदी करायचं आहे त्यांनी आत्ताच निर्णय घेणं योग्य राहील. ही घसरण तुम्हाला एक उत्तम संधी वाटते का एक जाळं, हे नक्की कमेंट करून सांगा. आता हा जो व्हिडिओ आहे हा आपण शैक्षणिक उद्देशाने बनवला आहे, ज्याच्यामध्ये सध्या चालू असलेल्या मार्केटची माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. यामध्ये आम्ही तुम्हाला सोनं घ्या किंवा विका असा कुठलाही सल्ला आम्ही तुम्हाला देत नाहीयेत. तो सल्ला तुम्ही तुमच्या तज्ज्ञ आर्थिक सल्लागाराकडूनच घ्या. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.